हा डोसा बघा किती मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार झाला आहे. आज आपण लापशी रव्यापासून मऊ, लुसलुशीत, जाळीदार, पौष्टिक असा डोसा बनवणार आहोत. सकाळी जरी हे डोसे तुम्ही बनवले तरी रात्रीपर्यंत असेच मऊसूत राहतात आणि विशेष म्हणजे हे डोसे झटपट अगदी 15 मिनिटात तयार होतात आणि पोटभरीचा नाश्तासुद्धा आहे. या डोसांसोबत खाण्यासाठी मी पुदिन्याची एक मस्त अशी चटणी दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. लापशी रव्याचा डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये इथे कोणत्याही घरातल्या एक वाटी किंवा कपाचा वापर करून मी इथे 1.5 कप भरून लापशीचा रवा घेणार आहे. लापशी रवा हा खूप पौष्टिक असतो आणि त्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे पोट खूप वेळ भरलेलं राहतं आणि लवकर भूक लागत नाही. ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांनी सुद्धा लापशी रव्याचा वापर आपल्या आहारामध्ये करायला हवा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर ज्या कपाने लापशी रवा मोजलेला त्याच कपाचा वापर करून 0.75 कप भरून आपल्याला दही घालायचं आहे आणि अर्धा कप भरून पाणी घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि हे आपल्याला झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही अर्धा ताससुद्धा ठेवू शकता, त्यामुळे लापशी रवा छानच फुलून येईल. आता हे मिश्रण मी झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवणार आहे. लापशी रवा आपण भिजवत ठेवला आहे तोपर्यंत पटकन अशी पुदिन्याची चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एक वाटी भरून किंवा एक मूठभर स्वच्छ अशी पुदिन्याची पानं मिक्सरमध्ये घालून घ्यायची. त्यामध्ये एक हिरवी मिरची घालून घेणार आहे. तुमच्या तिखटानुसार प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि एक मूठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा भरून भाजकी चणाडाळ घालायची आहे, यामुळे स्वाद खूप छान येतो. मी आज तुम्हाला नारळाची चटणी दाखवणार नाहीये, तर नारळाच्या ऐवजी मी इथे दह्याचा वापर करणार आहे. तुम्हाला दही नको असेल तर तुम्ही हे सगळं साहित्य वापरून दही स्किप करून त्याऐवजी ओला नारळ वापरू शकता. आता इथे मी 1 कप भरून दही घातलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी छान अशी बारीक ह्याची पेस्ट करायची आहे. हे बघा, इथे आपली पुदिन्याची झटपट अशी चटणी तयार आहे. मी याला काही फोडणी वगैरे देणार नाही आहे. तुम्ही नारळाची करणार असाल चटणी तर त्याला मस्त अशी फोडणी द्यायची. आता इथे 10 ते 15 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, लापशी रवा किती मस्त फुगून वर आला आहे. सर्व पाणी आणि दही सुद्धा ह्याने शोषून घेतलं आहे. आता हा भिजलेला लापशी रवा आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा लापशी रवा छान असा बारीक गुळगुळीत वाटून येण्यासाठी यामध्ये मी अर्धा कप भरून पाणी घालणार आहे आणि हे मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. आणि छान अशी मिक्सरला अगदी बारीक गुळगुळीत ह्याची पेस्ट आपल्याला बनवायची आहे. मी मिक्सरमध्ये बघा छान अशी पेस्ट करून घेतली आहे. किती मस्त अशी गुळगुळीत पेस्ट तयार झाली आहे आणि कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी सहज मिक्सरमधून असं खाली पडलं आहे. हे बघा, मी बोटावर सुद्धा तुम्हाला दाखवते, अगदी गुळगुळीत ह्याची पेस्ट झाली आहे.
इथे आपलं डोस्याचं बॅटर तयार आहे. आता ते छान फुलून येण्यासाठी ह्यामध्ये मी अर्धा चमचा भरून इनो घालणार आहे. तुम्ही खाण्याचा सोडा घालणार असाल तर पाव छोटा चमचाच घालावा. आता हे इनो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी 2-3 थेंब ह्यावर पाणी घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे मिश्रणात एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं काही सेकंदच फेटून घ्यायचं, खूप जोरात फेटायचं नाही. हवा क्रिएट अशी झाली की आपल्याला हे फेटणं थांबवायचं आहे आणि लगेचच आपल्याला ह्याचे डोसे बनवून घ्यायचे आहेत. डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी नॉनस्टिक तवा गरम केला आहे. आता त्यामध्ये मी पळीने 2 पळी एवढं बॅटर ह्या तव्यावर घालून घेणार आहे. मध्यम आचेवर तवा ठेवायचा आणि हलकंसं हे बॅटर असं पळीने पसरवून घ्यायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला हा डोसा शेकायचा आहे. काही सेकंदातच ह्याला छान असे बुडबुडे यायला लागतात आणि वरचं मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात होते. इथे बघू शकता वरचं मिश्रण हळूहळू कोरडं झालं आहे. आता हे मिश्रण असं कोरडं झाल्यावर तुमच्या आवडीनुसार त्यावर तेल, तूप किंवा बटर सोडू शकता. मी इथे साजूक तूप घालत आहे. अगदी 5 ते 10 सेकंदामध्येच हा डोसा आपला तयार होतो. एकदा असा वरून कोरडा झाला की हा डोसा आपला शिजला आहे असं समजायचं. खालून एकदा चेक करायचं व्यवस्थित रंग आला आहे की नाही. खूप सुंदर खालून सुद्धा रंग आला आहे. हा बघा किती मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा आपला तयार आहे. आता तो लगेचच मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व डोसे इथे बनवून घेणार आहे. सुरुवातीला तव्यावर मी 2 पळी एवढं बॅटर घालणार आहे आणि हलकंसं असं पसरवून घेणार आहे. तवा हा मध्यम आचेवरच ठेवायचा, म्हणजे या डोस्यांना अगदी सुंदर अशी जाळी सुटते. काही सेकंदातच या डोस्यांना अशी जाळी सुटायला लागते आणि डोसा हा वरून कोरडा व्हायला लागतो. थोडासा कोरडा डोसा झाला की ह्यावर आवडीनुसार तेल, तूप, बटर घालायचं आणि फक्त पुढची 2 ते 3 सेकंद खालून सुद्धा डोसा मध्यम आचेवर शेकून घ्यायचा. इथे आपला दुसरा सुद्धा जाळीदार डोसा मस्त असा तयार झाला आहे. तो सुद्धा आता मी काढून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज एक रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व डोसे बनवून घेतले आहेत आणि सोबतच पुदिन्याची मस्त अशी चटणी. हा डोसा पहा किती सुंदर जाळी पडली आहे आणि तितकाच मऊ लुसलुशीत सुद्धा झाला आहे. मी तुम्हाला असं फोल्ड करून सुद्धा दाखवते. तुम्हाला टेक्स्चरवरूनच समजलं असेल किती मस्त आणि मऊ असा झाला आहे. खूपच पौष्टिक रेसिपी आहे आणि सोपीसुद्धा तितकीच आहे आणि विशेष म्हणजे झटपटसुद्धा होते. नेहमी नेहमी तीच तीच गोडाची लापशी खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला असाल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
फक्त छोटा 1.5 कप लापशीच्या रव्यापासून 7 ते 8 डोसे आरामात तयार होतात. तुम्ही हे नाश्त्याबरोबर तर खाऊच शकता, त्याचबरोबर जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. भाजी आमटीसोबत सुद्धा तेवढेच सुंदर हे डोसे लागतात. हा डोसा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, किती मऊ लुसलुशीत झाला आहे पहा आणि सुंदर अशी जाळी पडली आहे. या चटणीसोबत सुद्धा हे डोसे खूप अप्रतिम लागतात, नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, चविष्ट, स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.